मित्रांनो नमस्कार. आपण जर एक शेतकरी असाल तर ही रील फक्त आपल्यासाठी आहे. व्हिडिओ शेअर करा आणि सेव्ह करून घ्या, भविष्यामध्ये नक्की काम येईल. होतं काय की आपल्या शेतीची शेजारी जे असतात बऱ्याच वेळा आपले धुरे कोरतात, बांध तोडतात, ओढे नाल्यावर अतिक्रमण करतात, आपल्या शेतावर अतिक्रमण करून धुरे नाले तोडायचा प्रयत्न करतात. यासाठी काय करायचं? यासाठी जागेवर भांडणं करायचे नाही. भांडणं करून फौजदारी केस करून पोलीस स्टेशनच्या चकरा मारून काही होणार नाही. यासाठी काय करा, जर तुम्हाला शेजाऱ्याला तुम्ही अगोदर असं काम करते वेळेस रोका, त्याला म्हणा बाबा रे असं तू करू नको. असं करताना त्याने तुम्हाला जर शिवीगाळ केली, काही जीवमाराची धमकी दिली तर पोलीस चौकीला जाऊन त्याच्या विरोधामध्ये एक फिर्याद दाखल करा. त्यानंतर ती फिर्यादची कॉपी घेऊन एखाद्या वकील साहेबांकडे जा आणि दिवाणी कोर्टामध्ये त्याच्या विरोधामध्ये मनाई हुकुमाचा दावा दाखल करा. तुम्हाला वाटेल की दावा दाखल केल्यावर लागतील 5-10 वर्ष, नाही, यामध्ये इंटेरिम रिलीफसुद्धा असते, तात्पुरता मनाई हुकूम. लगेच तुम्हाला त्या व्यक्तीला रिस्ट्रेन केलं जातं. कोर्ट सांगतं की बाबा मॅटर चालेपर्यंत बांध करू नको आणि शेवटी तुमच्याकडे पुरावे पक्के असतील तर तुमच्याकडून निकाल लागेल. भविष्य काळामध्ये तो तुमचा दुरा कोरणार नाही. धन्यवाद. फॉलो करा.